नाशिकमध्ये शिवसेनेच्या बैठकीत राडा झालेला आहे. शिवसेनेच्या बैठकीत शरद पवारांचा कार्यकर्ता आलेला होता. नाशिकमध्ये शिवसेनेच्या बैठकीत राडा झाल्याचं कळतंय. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. शिवसेनेच्या बैठकीत शरद पवारांचा कार्यकर्ता आलेला होता. शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता आढावा बैठकीत दिसल्यानं शिवसैनिक संतापलेले आहेत. कार्यकर्त्याला nashik पोलिसांच्या ताब्यातही यावेळी दिलेलं आहे. मात्र काही वेळ गोंधळाची परिस्थिती पाहायला मिळते. नाशिकमध्ये शिंदे गटाच्या बैठकीत राडा झाल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय.
दुसऱ्या पक्षाचा
उत्तर महाराष्ट्र आढावा बैठकीत ही बाचाबाची झालेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश खरे. योगेश, काय घडलंय?
नाशिकच्या एक्सप्रेस इन या हॉटेलमध्ये आज उत्तर महाराष्ट्राची शिवसेनेची आढावा बैठक सुरू होती. त्यामध्ये सर्व प्रमुख नेते शिंदे सेनेचे या ठिकाणी आलेले होते. त्यामध्ये दादा भुसे, उदय सामंत आणि त्याचबरोबर गुलाबराव पाटील हे तीनही प्रमुख नेते इथं होते आणि कार्यकर्त्यांचे आढावा हा प्रत्येक जिल्ह्याचा घेण्याचं काम या ठिकाणी चाललं होतं. त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना प्रबोधन करण्याचं काम चाललं होतं. मात्र यामध्ये अहिल्यानगरचा प्रमुख पक्षाचा प्रमुख आणि त्याचबरोबर नंदुरबारचा अशा दोन जणांमध्ये या ठिकाणी बाचाबाचीला सुरुवात झाली आणि एकाला बखोटीला धरून त्याला बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर मोठे गोंधळाची स्थिती झाल्यामुळे पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं. मात्र या बैठक या गोंधळानंतर एका पदाधिकाऱ्यानं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा या पक्षाच्या काय बैठकीत आल्यामुळे त्याला हाकललं असल्याचा आरोप केलेला आहे.
हम्म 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 अगदी
मात्र शिंदे सेनेच्याच पक्षांमधीलच कार्यकर्त्यांमध्ये हे राडा झाल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आता पोलिसांनी याबाबतची चौकशी सुरू केलेली आहे आणि या सर्वांना शांततेमध्ये बसण्याची विनंती केली.
अगदी निश्चित. धन्यवाद योगेश, ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार.